नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारी श्री भानोबा देवाची आगळीवेगळी यात्रा कुठे असते आणि कशी असते ते मी मिलिंद शेंडगे तुम्हाला सांगणार आहे. ऐका. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कुसेगावचे ग्रामदैवत असलेल्या श्री भानोबा देवाचा यात्रोत्सव दरवर्षी साजरा करण्यात येतो. यंदा शुक्रवार दिनांक पाच व शनिवार दिनांक सहा डिसेंबर रोजी हा यात्रोत्सव उत्साहात साजरा होत आहे. देवदानव युद्धासाठी प्रसिद्ध असलेल्या या यात्रेसाठी गावात सुशोभीकरण, स्वच्छता आणि आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. भाविकांसाठी पिण्याचे पाणी, आरोग्य सुविधा आणि वाहनतळाची उत्तम सोय केली आहे. शुक्रवारी कोयाळीकर ग्रामस्थांचे ढोलताशात स्वागत होणार असून दुपारी अडीचच्या सुमारास देवदानव युद्ध रंगणार आहे. तर शनिवारी दुपारी बारा वाजता हेच देवदानव युद्ध पुन्हा खेळले जाणार आहे. यात्रेमुळे पाटस ते सुपा अष्टविनायक मार्ग दोन दिवस बंद राहणार असून प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन करण्यात आले आहे.
आज आपल्या भानोबा देवाचे मामा बकाजीबा कोळेकर यांची यात्रा आज संपन्न झालेली आहे आणि उद्या दुपारी ठीक दोन वाजता कोळेकरांचं वाजत गाजत स्वागत या ठिकाणी कुसेगावकर करतात व त्यानंतर भानोबा देवाचं महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारं देवदानव युद्ध उद्या दुपारी दोन वाजल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळणार आहे. आणि गडी पडल्यानंतर चार साडेचार वाजेपर्यंत गडी उठवण्याचं काम आजूबाजूचे पंचक्रोशीतील तरुण मंडळ या ठिकाणी करत असतं. त्याचबरोबर परवा दिवशी सहा तारखेला ठीक सकाळी अकरा वाजता पुन्हा तोच थरार राज्यभरातून भाविक या ठिकाणी पाहायला येत असतात. ते देवदानव युद्ध या ठिकाणी सहा तारखेला पुन्हा सकाळी अकरा वाजता आपल्याला पाहावयास मिळेल. त्यानंतर दुपारी ग्रामस्थांच्या वतीनं जंगी आखाड्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील पैलवान राज्यभरातून या ठिकाणी येत असतात आणि जंगी आखाड्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यानंतर सात तारखेला भानोबा देव मूळ गावी कोळेकडे या ठिकाणी प्रस्थान होतं. कुसेगावकर सर्वच अंतकरणाने भानोबा देवाला निरोप देण्यासाठी रविवारी या ठिकाणी सगळे एकत्रित येतील. अशा पद्धतीने कुसेगावचा आमचा भानोबा देवाचा उत्सव या ठिकाणी साजरा होईल.
खऱ्या अर्थाने उद्या यात्रेचा पहिला दिवस आहे. देवदानव युद्ध उद्या पहिला दिवस असून पोलीस यंत्रणेच्या वतीने सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. ग्रामस्थ आणि पोलीस यंत्रणेच्या सर्वांच्या प्रयत्नामुळे गावात येण्यासाठी व जाण्यासाठी वन वे तयार केलेले आहेत. तरी सर्व ग्रामस्थांनी व पाहुण्या रावळ्यांनी या बायपासचाच वापर करायचा आहे, जेणेकरून मागच्या वर्षी जी ट्रॅफिक जॅमची समस्या सगळ्यांना निर्माण झाली ते आता कुठल्याही पद्धतीने होऊ नये. तसेच ग्रामस्थांच्या वतीने वीज, पाणी, साफसफाई सगळं यात्रे यात्रेकरूंसाठी सगळं स्वच्छता करण्यात आलेली आहे. तरी अ, यात्रेमध्ये दीड ते दोन लाख भाविक येत असतात, तरी महिलांना एक विनंती आहे, महिलांनी सोन्याचे दागिने न घालता अ, खोटे दागिने घालावे व यात्रेमध्ये यावे, कारण चोरीच्या घटना यापूर्वी बऱ्याचदा घडलेल्या आहेत. पोलिसांकडून वारंवार सूचना केल्या जातात, तरी सर्वांनी या सूचनांचे पालन पालन करावे ही विनंती.
अशाच बातम्या पाहण्यासाठी B B C sky news मराठीला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.